नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातलं तिघाडी सरकार हे गोरगरिबांचं, कष्टकऱ्यांचं आणि मुख्य म्हणजे हे शेतकऱ्यांचं, हे शेतकऱ्यांचं आणि हे शेतकऱ्यांचं सरकार आहे असं मोठा गाजावाजा करत सहा ते सात महिन्यापूर्वी प्रधानमंत्री पीक विमा योजना एक रुपयामध्ये राज्यामध्ये ही योजना लागू करण्यात आली. त्याचबरोबर राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी एक रुपयामध्ये आपल्या पिकाचा विमा देखील उघडला, परंतु या पीक विम्याचे पैसे कुठे मिळाले आणि याचं संपूर्ण विश्लेषण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी खरीप व रब्बी हंगाम संपत आला तरी प्रधानमंत्री पीक विमा योजनेत एक रुपया एक रुपयामध्ये पीक विमा जुमलाच ठरत असून सहा महिने लोटूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक रुपयाही जमा झालेला नाही. त्यामुळे प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील शेतकऱ्यांना विमा देण्यासाठी विमा कंपनी आणि सत्ताधाऱ्यांची नियत फिरलेली आहे का, असा प्रतिप्रश्न राज्यातील सर्व शेतकरी आता विचारू लागलेले आहेत. त्याचबरोबर खरीप हंगाम आहे, त्यामध्ये सव्वीस सत्तावीस जुलैमध्ये जबरदस्त अतिवृष्टी झाली होती मित्रांनो जुलै महिन्यात. त्यामध्ये हजारो हेक्टर जमिनी उभ्या पिकासह पाण्याखाली गेलेल्या होत्या. शेकडो हेक्टरचं जमिनीचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं असताना पूर्ण पिके खरडून गेलेली होती. शासनाने मोठा गाजावाजा करत त्या ठिकाणी जाहिरातबाजी करून शेतकऱ्यांना आता आमचे सरकार एक रुपयामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ देणार आहे, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा म्हणून असे सांगण्यात आलेले होते. त्याचबरोबर रब्बी हंगामसुद्धा बऱ्याचशा तालुक्यांमध्ये काही गावांमध्ये अवकाळी पावसासह गारपीट झाले असताना गहू, हरभरा, तूर, कपाशी या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. त्याचबरोबर नुकसानीच्या काही जिल्ह्यांमध्ये चौदाशे सत्तावीस शेतकऱ्यांची तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे तक्रारी केल्या, मात्र त्या ठिकाणी खरीप व रब्बी हंगामाचा सहा महिन्याचा कालावधी लोटला तरी शेतकऱ्यांच्या खात्यावर एक रुपयाही पीक विम्याचा जमा झालेला नाही. अशीच परिस्थिती राज्यातील बहुतांश जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये आहे मित्रांनो. अद्यापही शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता अशा शेतकऱ्यांना, लाभार्थी शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा लाभ होताना दिसत नाही आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर या योजनेचा फायदा झाला असेल तर कृपया व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.